Breaking News Marathi या वृत्तवाहिनीला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हो, व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा. मुख्य संपादक वसंत पानसरे.
थोर निरूपणकार महाराष्ट्र भूषण डॉक्टर नानासाहेब धर्माधिकारी यांच्या जयंतीनिमित्तानं वासिंदमध्ये स्वच्छता अभियान. अनेक स्त्री सदस्यांनी सहभाग घेत वासिंद शहर केलं चकाचक. तब्बल तीन हजार नऊशे सहा ओला तर सुका सात हजार आठशे पंच्याऐंशी कचरा गोळा केला. प्रथमतः थोर निरूपणकार महाराष्ट्र भूषण डॉक्टर नानासाहेब धर्माधिकारी यांच्या जयंतीनिमित्तानं Breaking News Marathi परिवारातर्फे विनम्र अभिवादन. डॉक्टर नानासाहेब धर्माधिकारी यांच्या जयंतीनिमित्तानं एक मार्च रोजी अभिवादन करण्यात येतं. या निमित्तानं शहापूर तालुक्यातील वासिंद इथं डॉक्टर श्री नानासाहेब धर्माधिकारी प्रतिष्ठानतर्फे भव्य स्वच्छता अभियान राबवण्यात आलं. स्वच्छता दूत पद्मश्री डॉक्टर श्री आप्पासाहेब धर्माधिकारी यांच्या व डॉक्टर सचिनदादा धर्माधिकारी यांच्या मार्गदर्शनाखाली संपूर्ण भारतात प्रतिष्ठानतर्फे विविध सामाजिक उपक्रम राबवले जातात. याचाच एक भाग वासिंद येथे स्वच्छता अभियान राबवण्यात आलं. यावेळी स्त्री सदस्यांनी मोठ्या प्रमाणात सहभाग घेत वासिंद शहरातील एकूण वीस किलोमीटर रस्त्यांची दुतर्फा साफसफाई करत मुख्य रस्ते चकाचक केले. यावेळी ओला कचरा तीन हजार नऊशे सहा किलो तर सुका कचरा सात हजार आठशे पंच्याऐंशी किलो गोळा करण्यात आला. सर्व गोळा करण्यात आलेला कचरा कासने येथे डम्पिंग ग्राउंडवर विल्हेवाट लावण्यात आली. आज सकाळपासून या स्वच्छता अभियानाला वासिंद चक्रधारी हॉटेलपासून सुरुवात होऊन मुख्य रस्ता या नगरपर्यंत स्वच्छता अभियान राबवण्यात आलं. यामुळे मोठ्या प्रमाणावर ओला व सुका कचरा गोळा करण्यात आला. यावेळी स्त्री सदस्यांनी मोठ्या प्रमाणात सहभाग घेतलेला होता. यावेळी ग्रामस्थ देखील मोठ्या प्रमाणात उपस्थित होते. या अभियानाचं वासिंद शहरात कौतुक होत आहे. Breaking News Marathi, Mayur Kirpan, Vasind.